स्वयंपाक करायचा आहे, पण सगळ्यात अगोदर पहिला नैवेद्य जो असतो तो आपल्या अग्निदेवतेला असतो, बरोबर? काही काही करतात माता चुलीची पूजा करतात, गॅसची पूजा करतात, रांगोळी काढतात चुलीवरती. अगोदर अग्निदेवतासाठी नैवेद्य करायचा, छोटासा नैवेद्य, तो त्या अग्निदेवताला टाकून पाणी शिंपडायचं. म्हणून अग्निदेवाला तर देवताला जर नैवेद्य समर्पित केला तर कधीच अग्निदेवतेमध्ये चुलीमध्ये तुमची भाजी जात नाही, कधी तुमचं दूधही जात नाही. आपण तसं करत नाही कधी. पहिला नैवेद्य अग्निदेवतेचा, दुसरा नैवेद्य गोमातेचा. गोमातेचा नैवेद्य का? गोमातेच्या मध्ये 33 कोटी देवता आहेत. किती? गोमातेची पूजा करतात पुढून का पाठीमागणं? पाठीमागणं. 33 कोटी देवता आहेत. एकदा ब्रह्माजींनी सांगितलेलं सर्व देवदेवतांना की तुम्ही गोमातेमध्ये प्रवेश करा. सर्व देवतांनी प्रवेश केला, पण दोघी जणी लक्ष्मी आणि गंगा राहिल्या. दोन ठिकाणं राहिलेत म्हणे ब्रह्माजी. कोणते दोन ठिकाणं? गाईचं शेण आणि गोमूत्र. पण गोमूत्रामध्ये गंगा आहे आणि शेणामध्ये लक्ष्मी माता आहे. मग त्या गोमातेची पूजा करायची. पहिला दुसरा नैवेद्य गोमातेला आणि तिसरा नैवेद्य ज्या वेळेला आपण करतो, तिसरा नैवेद्य करत असताना देवदेवतांना, आपल्या घरातल्या देवतांना नैवेद्य करायचा आहे आणि त्यानंतर मग घरच्या माणसाला भाकरी करायची. मला सांगा, जेवण हॉटेलचं चांगलं की आईच्या हातचं घरचं, कोणतं चांगलं असतं? मला सांगायचंय, जेवण स्वयंपाक बनवत असताना तुम्ही अन्नपूर्णा आहेत घरातल्या, स्वयंपाक करत असताना कमीत कमी देवाचं भजन तरी एकदा का होईना, हरिपाठ तरी म्हणा, हनुमान चालीसा तरी म्हणा, किंवा नामजप तरी करा, काही करा, कधीच तुमचा स्वयंपाक बिघडणार नाही, खारटही होणार नाही, तिखटही होणार नाही. आणि जे लोक खातील तो फक्त स्वयंपाक आणि जेवण नाही तर तो प्रसाद होईल. आणि घरातला जो व्यक्ती तो प्रसाद खाईल त्याच्या बुद्धीमध्ये पालट झाल्याशिवाय राहत, वाईट मार्गाने कधीच तो व्यक्ती जाणार नाही, तो कायम चांगल्या मार्गानेच जाईल. वाईट बुद्धी सुद्धा कधी त्याला शिवणार नाही, वाईट विचार सुद्धा कधी त्याच्या डोक्यात येणार नाहीत. पण त्या अगोदर स्वयंपाक करत असताना भगवंताचं भजन करता आलं पाहिजे, बरोबर? हॉटेलचं जेवण पहा तुम्ही, नेमकं आचार्याचे आणि हॉटेलवाल्या मालकाचे भांडण व्हावं. भांडण जर झालं ना, ते रोट्या बनवतं, मालकाला शिव्या देत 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 ते सगळे विचार ते भाकरीत त्या रोटीमध्ये पडतात. आणि जेव्हा ही रोटी खातो हॉटेलमध्ये, घरी येतं बायकोची त्याचे बदा बदा भांडणं होते, मारतं बायकोला. का? जे विचार त्याच्या डोक्यात होते ते विचार त्या अन्नामध्ये उतरले आणि तेच विचार त्या अन्नातून त्या व्यक्तीच्या डोक्यात उतरलेले आहेत. म्हणून स्वयंपाक बनवत असताना कायम भजन करत बनवायचा. नाम काही करा, नाम जप कोणताही करा, ओम नमः शिवाय करा, राम राम म्हणा, कृष्ण कृष्ण म्हणा, हरिपाठ म्हणा, काकडा म्हणा, अभंग म्हणा, गवळण काहीही म्हणा, फक्त देवाचं भजन करत करत.
मग रुद्राक्षाचं मणी परिधान, रुद्राक्षाचा महिमा सांगते तुम्हाला मी. रुद्राक्षाचा मणी तर धारण करावाच, पण रुद्राक्षाचा महिमा असा सांगितला जातो की एक व्यक्ती होता, अरण्यामध्ये राहायचा, त्यानं रुद्राक्षाच्या झाडाचे रुद्राक्ष तोडले, 2 पोते रुद्राक्ष तोडले आणि ते रुद्राक्षाचे पोते एका गाढवावरती ठेवले. गाढवानं वजाच्या त्या रुद्राक्षाच्या वजानंच गाढव मेलं. तिथं यमदूत आले, शिवदूत आले, पण तरी सुद्धा यमदूतानं नाही तर त्या गाढवाला सुद्धा शिवदूत घेऊन गेलेत. का? रुद्राक्षाचं फक्त ओझं वाहिलं म्हणून.